काही येते रे बापा ये बिंदुताई बी. रक्षाबंधन झाली का येतो, रक्षाबंधन झाली का येतो. 8-10 दिवस होऊन गेले ना रक्षाबंधन व्हाले, अजून येवाचा पत्ता नाही. आता सासूरवाडी दिसते का नाही दिसत तर. बिंदुले बी मस्त तिथे आयताच खात बसली माहेरी. मले तर माहेरी बी आयता खावाले भेटत नाही, तिथे टोमणे जायका लागते, घरी बी जाय सगळी आणि सासरे बी तसाच. एवढं सारं असून बी तरी स्वयंपाक कराच लागते, आयतं खावाले भेटत नाही. हे तिचं मस्त जमलं बा काजलचं. हा नशीब खुलून गेलं तिचं, नशीब खुलून गेलं. मस्त दोघं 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 मस्त प्रायोरिटी भेटली तिले. बनवत असन नाही तर नाही बी बनवत असन, हॉटेलात जाऊन खात असतील ते. हा काय नशीब पाहिजे तर असं पाहिजे बाबा पोरीचं, नाही तर काय करतं माझ्यासारखं. कराच लागते निरा, कराच लागते. तिकडेही सुख नाही ना इकडेही सुख नाही, नवराही समजदार नाही. पाहतो बापा आता बिंदूची वाट काही येते ते. आता मी म्हणाले जाईन मा सासूले, तर माझी सासू म्हणन का तुले स्वयंपाकाचं जीवार येते का तुले, तर म्हणून बिंदूले बोलावतं काय असंही म्हणून बापा. आणि बिंदुताईले म्हणून तर बिंदुताई म्हणन का हे मला माहेरी बी राहू देत नाही, बोलावतेच काय, मी कशी इले राहू देतो, असंही होते बापा. तर काय करा, राहू दे आता, चुपचाप राहणं शिकली ना आता मी, आता चुपचाप राहतो. येईनच, जाईन कुठं, आज नाही उद्या येईनच बिंदू, इथंच येईन, जाईन कुठं. पटपट करून घेतो स्वयंपाक आणि बसले राहतो. मोहन.
काय म्हणताय?
बिंदूचा म्हटलं काही फोन घेईन काही येतो म्हणते काय, आता झाली ना रक्षाबंधन, आता काही येतो म्हणते, काही फोन घेऊन आला होता का तुझ्याजवळ?
फोन तर आला होता आई, पण कधी येतो हे नाही सांगितलं तिनं, बोलली नाही त्याच्याबद्दल काही, का ह्या दिवशी येतो का तुम्ही ठेवाली या असं तसं काही बोलली नाही ते. तर ते बोलली नाही तर मी विचारलो नाही कधी येतो म्हणून.
तर तुला विचारायचं होतं ना, ते नाही बोलली, भुलली असन विसरली असन तर तू विचारता ना, नाही तर तू म्हणता येऊ काय घेवाले, तर चालला जाय ना, घेऊन येऊन जाय एक दिवस. आता किती दिवस ठेवता आता माहेरीत, झालं ना 2 महिने झाले ना, नाही 2 महिने झाले तर दीड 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 महिना, आता घेऊन ये आता. आता आपला गणेश चतुर्थी की आहे आता समोर 7 तारखेला गणपती की बसते, तर घेऊन ये. हं?
आई माय असं म्हणणं होतं का आता बिंदू एक वेळा आली का कायले जाते मग ते सालभर, साल 2 साल, म्हणून म्हटलं मी असं सोचलो का आता गेलीच आता तर राहू देतो, तिची तिची इच्छा होईन तेव्हा ते येईन, ते स्वतः म्हणून मी येतो तेव्हा मी ये म्हणून, मी स्वतःहून तिला म्हणत नाही का ये ये ये, तिची जोपर्यंत माहेरी राहायची इच्छा आहे तोपर्यंत तिले राहू देवा असं माय म्हणणं होतं बा आई.
ठीक आहे, तुझं म्हणणं बी बरोबर आहे, पण किती झालं तरी आपल्या घरची सून होय, आपण हा आपल्या घरचा शिसा बासा होय. हा किती दिवस ठेवता त्या पाण्या पावसाचं सर्दी खासी हे ते लेकराले काय नाही होत, म्हणून म्हणतो बा जाय आणि घेऊन ये जाऊन ना. हो भाऊजी मी तशीच म्हणतो, जा ना आता घेऊन या आता इले, आता झालं ना आता किती 1.5 महिना राहिला ताई इथं, आता घेऊन या ना, नाही तर ताई तुमची वाट पाहत असन भाऊजी, तुम्ही त्याची वाट पाहता, तिची इच्छा होईन तेव्हा येईन म्हणता, आणि त्या तुमची मनाची वाट पाहत असन का हे म्हणन तेव्हा मी जाईन. हा वाट पाहता पाहता त्या तिथंच राहून जाईन आणि तुम्ही इकडे एकटे, त्याच्यापेक्षा जा आणि घेऊन या.
अरे हो रे मोहन, बरोबर आहे रे ललिताचं. ते तुही वाट पाहत असन ते, का तू म्हणशील घेवाले येतो का ये असा, तुही वाट पाहत असन ते. आता तूच जा ना मग, जाय आणि घेऊन ये तिले.
असं असं काय आई, माई वाट पाहत असून का ते? नाही नाही आई, बिंदू तशी नाही आहे. ते तिच्या मनात काही काडबिड राहत नाही. तिला येवाचं राहिलं असतं ना तर ते समोरून म्हटलं असतं तिनं मला घेवाली या म्हणून. नाही नाही, ते माझी वाट गिट पाहत नाही. येईन ते, समजदार आहे तशी, अनाडी नाही बिंदू. येईन ते, तिची इच्छा होईन तेव्हा येईन ते.
नाही भाऊजी, त्याची इच्छा तशीच असन का तुम्ही स्वतःहून आले पाहिजे, त्याले घेवाले गेले पाहिजे. तुम्ही जा ना घेऊन या. बरोबर चांगलं नाही वाटून राहिलं, गमून नाही राहिलं भाऊजी त्याच्या बिंदुताई शिवाय घरामध्ये. धैर्य बी बरोबर खेळून नाही राहिला, काही नाही, नुसतं चिडचिडच करते. परी येईन तर परी संग जरासा खेळून, बिंदुताई जवळ राहीन तर तो बी चांगला खेळून चांगला राहीन, चिडचिड नाही करणार, काही नाही, गमत नाही काही नाही. एवढे सारे लोक होते घरामध्ये, आता सगळे चालले गेले, कोणीच नाही, गमतच नाही घरामध्ये. घेऊन या बिंदुताईला, अजून मस्त वाटन ना, परीचा आवाज येते, मजा येईन.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो जाय बरं मोहन, जाय आज घेऊन ये बरं जाऊन ना.
ठीक आहे आई, ठीक आहे. मी फोन करतो पहिले तिले, सांगून देतो येतो म्हणून.
नाही नाही भाऊजी, फोन नको करा, तसेच जा तुम्ही. सरप्राईज द्या, सरप्राईज मस्त. लय आनंद होईन बिंदुताईले खरंच. भाऊजी फोन नको करा.
आता सरप्राईज काय सरप्राईज देवा आता, ते तयार नसली तर मग?
हा तयार म्हणजे का किती तयारी करावं लागते? एक रात तुम्ही राहून जा, जा उद्या सकाळी जा संग मग तिघही जण. हो मोहन, काही फोन करायची जरूरत नाही, गरज नाही. तसाच चालला जाय बरं आज, आज चालला जाय. आज येईन तर आज घेऊन ये, नाही तर मग उद्या घेऊन येतो.
बरं बा, आता म्हणता तर ठीक आहे, जातो आता 3 एक वाजता जाईन मग.
हो. जमलं बाबा, न बोलल्यानंच काम झालं ह्या वेळनं तर माया. मला तर वाटे का नाही बोलल्यानं कामच नाही होत, पण आज मला माहीत झालं का नाही बोलल्यानं बी कधी कधी आपले काम होऊन जाते. तर आता मी कधी असंच करतो, आता बोलणंच कम करतो ना, आपोआप माझे काम होऊन जात जाईल. आणि मी गलत बी नाही ठरणार, मी वाईट बी नाही ठरणार. किती बी वाईट मा मनात असलं तरी लोकाले दिसणार नाही, तरी लोकाले मी चांगली वाटत. न बोलल्यानं मी मनातून सफ्फा करून टाकतो, बोलू बोलू पुरा मन सप्पा होऊन जाते आणि बोलून देतो आणि लोकाले मग वाटते की खराब आहे ललिता, खराब आहे ललिता, खराब आहे. आता मी बी अशीच करतो, बोलतच नाही जात जाईन, मग म्हणतीन ललिता चांगली आहे. झालं हो ललिता, स्वयंपाक झाला? तो मोहन जातो म्हणते ना, आताच आताच जातो म्हणते तो, तर ती त्याले जेवायला देऊन दे. अमाय, आताच जातो म्हणतेत काय तर? 3 वाजता जाईन म्हणे ना. नाही, मी म्हटली का कायले 3 वाजता, आता चालला जाय आणि तयारी झाली असन तिची तर आजच येऊन जाय. आता 3 वाजता जाईन तो, मग रातच होऊन जाईन, संध्याकाळीच होऊन जाईन, तर मग राहच म्हणून त्याच्यापेक्षा मग आताच जाईन म्हटलं असं होय. म्हणून मी म्हणली त्याले, तर हो आई म्हणते. मग आता मग म्हणून म्हणतो ते पटकन स्वयंपाक झाला काय दे त्याले जेवायला, पटकन जाते तो. आई आता भाजी तर झाली म्हणा, पोया रांधाची आहे. मी म्हटलं आताच कोणी जेवत नाही म्हणून म्हटलं मी थांबली होती पोया रांधाले, तर वेळेवर मस्त गरम गरम बनवून म्हटलं, तर आता बनवतो मी. बनव पटकन बनव, गरम गरम बनव आणि दे त्याले वाढून.
हो हो आत्याबाई, बनवतो. चला आता पोया बनवून देतो, भाजी तर झाली, त्या पोया बनवून देतो आणि भाऊजीले जेवायला वाढून देतो आणि बस हे रवाना झाले का झालं निपटलं माया. आणि उद्या बिंदुताई आली, आज येते का उद्या येते. आजच्या ना माया शेवटचा स्वयंपाक. बिंदुताई आली का बिंदुताई सगळं सांभाळून घेते, मला चिंताच करायची गरज नाही. दुःख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे, अब सुख आयो रे.
काऊन व बिंदू, काऊन उचकतं बापा? पाणी पे ना, पाणी पिऊन घे, जेवून घे, पाणी पिऊन घे, बसून जाते उचके.
पेलं पाणी बी पेलं, जेवली बी, तरी उचकी नाही बसून राहिली आई. काय आता पाणीच पेत राहू काय? उचकी जेवून राहिली ना.
आठवण काढत असन मग बुवा, बुवा तुही सासू तुही ते जाऊ आठवण काढत असतील तुईवाली. येत नाही काय येते, कधी येते, काय येते, अशी आठवण काढत असतील तुईवाली. आता म्हणूच ना आपण रक्षाबंधन झाली का पाठवतो तुले आम्ही म्हणूच ना, तर ते वाट पाहत असन तुईवाली, म्हणून तुला इकडे उचक्या लागते.
हो आई, तसंच आहे, वाट पाहत असतील मैवाली, सगळेच जण मै वाट पाहत असतील. तर बोलाव काय आई मग जवायले, त्याईले बोलाव काय का मग बाबा नेऊन देते? नेऊन द्या म्हणा, कधी नेऊन देते बाबा तर मग, नाही तर मग बोलावतो त्याईले, ते येऊन जाते ना, चालू जातो मग.
नाही कायले, का भारी आहे का तू आम्हाले? हं? भारी आहे का तू? का फोन करून त्याईले बोलावतो तू, का नेऊन देईन तुले तिथं? ते येतीन तुले घेवाले तेव्हा तू जाजो. अशी अशी काय काही खूपच इथं तुले त्रास आहे काय? का त्याईले फोन करून बोलावतो मला घेवाले या म्हणतो, मग जर असं काही झालं तर अजून त्याच्यात तेच बोलतेत मग. तूच तर म्हणत होती घेवाले या घेवाले या, हा माहेर इथं गमत नाही, मग कायले जाता, असं तसं आपल्यावर बोल येते. त्याच्यापेक्षा तू चुपचाप बसली राय.
आई तसं नाही आहे, आता एवढे 2-3 वर्ष झाले लग्नाले, असं काही ऐकलं का तू ना का मी सासू संग झगडा केला, तर मी देरा संग केला, का मी त्या जवया संग भांडण केलं, असं ऐकलं का तू ना? तर आता करून काय मी, आता वरीच नाही केलं तर आता करून काय मी भांडणं, असं अशा वरी गोष्टच नाही येऊ देत ना मी.
बिंदू, तू आतापर्यंत एकटी होती, संटी होती, तर तू सगळे कामं करून घेत होती, तर कोणाला बोलायचा चान्स तुला दिला नाही. हं? आता लेकरू आहे, लहानशी पोरगी आहे, हा आता एवढं होणार नाही त्याच्यानं. हं? आता वरी केलं तू ना, आता रातभर लेकरू जागवते, हं? मग उठाले उशीर होते, हा किती प्रॉब्लेम होते लेकरू झालं म्हणजे. हा आता नाही होणार तो ना पहिल्याच्या सारखं, तर बोल येईनच, नाही बोलत नाही बोलत बोलतीनच.
हा होय, ते तर आहेच. पहिले मी दिवसभर कामं करून रात्री 10 वाजताच झोपून जाओ, तर रातभर मस्त झोप जाय, पण आता परी झोपू नाही देत, 5 वाजता झोपते पहाटे पहाटे.
पाय झोपते का नाही मग तू रातभर जागशील, पहाटे ते झोपते, तर तू मग काय झोपशीलच नाही रातभर? हा मग काम कधी करशील, मग दिवसभर काम करशील, मग बिमार नाही पडशील काय?
हो आई, इथे तर आहे, आता इथं आहे तर तू करून घेतो, मला एकही कामाला हात लावू नाही देत तू, पण तिथे करन ना मग, मै सासू तर करत नाही म्हणा, पण आहे ना माई जाऊ मग ते करन.
तुले वाटते तू जाऊ करन म्हणून काहीतरी, अजूनपर्यंत ओळखलीच नाही का तू तिले? ते नाही करत, पाहिजे बरं इकून गेली का तू यावर सोपलून देते का नाही ते सगळं तर? हं तू आहे भोली भाबडी, करून घेतं चला घर होय घर होय करून. आता ना आता किती करायचा प्रयत्न करशील तर त्यानं होणार नाही.
तरी जेवढं होते तेवढं तर कर नाही मी.
हो, अंगाच्या वर झालं म्हणजे कोणीच नाही करत. तू होईन तेवढं करशील तू.
मग नाही करू का मग फोन असा? ते त्याच्या मतानं कधी येते तर नाही?
हो, तू फोन नको करू, मला घेवाले या म्हणू नको. आणि ते बाबा तुला घेऊन जाणार नाही. थेच येतीन, थेच फोन करतीन, आणून द्या म्हणतीन आमच्या सुनीले नातीनले, तर तुझ्या बाबा नेऊन दे. नाही तर जवाई म्हणून मी येतो तर या म्हणजे म्हणजो या असं. हं? त्याच्याच मताने येऊ दे. राय मस्त इथं आरामात राय, मस्त आराम करून घे, जेवढा आराम भेटते तेवढा.
ठीक आहे आई, मग तो आज मतानं आता नाही करत मी फोन.